कार्यकर्ता म्हणून सर्व पक्षाच्या जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्त्यांना माझी मनातून विनंती आहे की आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये साधारणतः 1015 बूथ आहेत. ज्या पद्धतीनं महायुतीतील भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथवरती बूथ प्रमुख असेल, बूथ समिती असेल, त्या बूथवरले प्रभावी लोक असतील, त्या बूथवरती की वोटर असतील, या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी बांधणी केलेली आहे. त्याच पद्धतीने महायुतीतल्या सर्व पक्षांनी आपल्या सर्व बूथवरचे आपल्या बूथ प्रमुख असतील, त्या बूथवरले आपले प्रभावी लोक असतील, कारण आपणाला प्रत्येक बूथवरती 51% लढाई आहे. मानेसाहेबांनी सांगितले की प्रत्येकाने आपापला बूथ सांभाळला पाहिजे. बूथ सांभाळणं म्हणजे काय, त्या त्या उपलब्ध असलेल्या मतदार यादीतून आपण प्रत्येक बूथवरती 51% मतदान घेणं हे आपल्याला काळाची गरज आहे. काही बूथ हे 80% आहेत, काही बूथ हे 60% आहेत, काही बूथ हे 40% आहेत, तर काही बूथ अत्यंत एक 10-20% आहेत. तर त्या कमी असलेल्या बूथवरती आपल्याला लक्ष देणं हे सर्व महायुतीतल्या पक्षातल्या नेतृत्वाने काळाची गरज आहे. आपण त्या ठिकाणी बूथवरती प्रवास करून या महायुतीतल्या प्रत्येक पक्षाने आपल्या बूथवरती संघटन करत असताना त्या बूथवरती आपल्याला मतदान कसं पडेल, त्या बूथवरले प्रभावी लोक कशी राहतील याकडे अत्यंतिक महत्त्वाची सूचना आपण आपल्या अधीनस्थ कार्यकर्त्यांना देणे गरजेचे आहे. मी संघटनेतला एक छोटा कार्यकर्ता आहे. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की मानेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता उत्तरायण सुरू झालेलं आहे. आपसी सर्व मतभेद सोडून विश्वगुरु देशदुर्लभ नरेंद्रजी मोदी यांना आपल्याला पंतप्रधान करून या राष्ट्राच्या भवितव्यासाठी, राष्ट्राच्या विकासासाठी आणि आपल्या पर्यायाने राज्याच्या आणि हिंगोलीच्या विकासासाठी आपण सर्व तन मनाने आगामी केवळ 55 दिवसाचा प्रवासात आचारसंहिता लागण्यासाठी राहिलेला आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये कमी जास्त मागं पुढं आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की कुठलेही आपसी मतभेद सोडून आपण एकत्रितपणे एक वज्रमुठीने आपण या ठिकाणी अबकी बार 400 पारचा नारा, महाराष्ट्रातला अबकी बार 45 पारचा नारा आपण यशस्वी करण्यासाठी आपण महायुतीतल्या उमेदवाराच्या मागं अगदी ताकदीनं भक्कमपणाने उभे राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पक्ष संघटन कार्यासाठी या महायुतीतल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनींना माझ्याकडून मी मनस्वी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.